नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
गुरु शिष्यांचा एक नातं जोडण्याचा आणि नातं समजण्याचा दिवस आहे. या स्वामी समर्थ मठामध्ये गेल्या 15 वर्षापासून गुरुपौर्णिमा अति उत्साहाने साजरी केली जाते.
गुरु शिष्याचं नातं जोडण्याचं आणि ते समजण्याचं तसेच गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. अशा या गुरुपौर्णिमा सोहळा नवी मुंबईतील जुईनगर येथील श्री स्वामी समर्थ मठात मोठ्या उत्साहात भक्तिभावात साजरा करण्यात आला. श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष संतोष सुतार, सचिव प्रदीप पाटीलसर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं मागील 15 वर्षांपासून हा गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. गुरुपौर्णिमानिमित्त स्वामींच्या मठात काकड आरती, होम हवन आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जुईनगर पंचक्रोशीतील हजारो स्वामी भक्तांनी स्वामींचं दर्शन घेऊन गुरुप्रती असलेली आपली कृतज्ञता व्यक्त केली.
खरोखरच आजचा हा दिवस पुण्याचा दिवस, गुरु शिष्यांचा एक नातं जोडण्याचा आणि नातं समजण्याचा दिवस आहे. या स्वामी समर्थ मठामध्ये गेल्या 15 वर्षापासून गुरुपौर्णिमा अति उत्साहाने साजरी केली जाते. गुरु शिष्याचं नातं कसं असावं हे या स्वामी समर्थ मठामध्ये आमचे पाटील सर प्रत्येक गुरुवारी आपल्या भावपुष्पामध्ये सांगत असतात. त्या पद्धतीनं ह्या मठामध्ये गुरु आणि शिष्य आमच्या या मठामध्ये स्वामी समर्थ आमचे गुरु आहेत आणि आम्ही सर्व शिष्य आहोत. आणि या शिष्याकडून जी काय सेवा करता येईल त्या पद्धतीने आम्ही करत असतो. या ठिकाणी एक 70 ते 80 आमचे स्वयंसेवक आहेत. स्वयंसेवक म्हणजे शिष्यच झाले, ते आपापल्या परीने काम करत असतात आणि स्वामी त्यांच्याकडून करून घेत असतात. म्हणून ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही फार आनंदाने गुरुपौर्णिमेची फार आम्ही वाट पाहत असतो गुरुपौर्णिमा कधी आहे. आणि गुरुपौर्णिमे दिवशी सर्व म्हणजे सर्व प्रतीचे या ठिकाणी लोक येत असतात. असं नाही का हिंदूच, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येत असतात आणि आपली कृतज्ञता या ठिकाणी स्वामीजवळ करत असतात. आणि खरोखरच या स्वामी समर्थ मठामध्ये गेल्या 15 वर्षापासून गुरुपौर्णिमा काय आहे, गुरुपौर्णिमा कशी, गुरुपौर्णिमा म्हणजे काय हे शिकण्यासारखं आम्हाला या ठिकाणी भेटलं.
गुरुपौर्णिमेनिमित्त संतोष सुतार प्रतिष्ठान नवी मुंबई आणि श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा पारितोषिक प्रमाणपत्र व रोख बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर यावेळी आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाचा लाभ हजारो स्वामी भक्तांनी घेतला.
प्रत्येक वर्षी श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट जुईनगरच्या वतीने आपल्या या श्री स्वामी समर्थ मठामध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. सकाळी काकड आरतीपासून तर आता जो आपला कार्यक्रम संपन्न झाला विद्यार्थी गुणगौरव सोहळा, तर आपले ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय संतोषदादा सुतार यांचा संतोष सुतार प्रतिष्ठान आणि श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने जे विद्यार्थी 75%च्या वर गुण मिळवलेले विद्यार्थी होते, अशा विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी पारितोषिक, प्रमाणपत्र आणि रोख पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. कारण गुरुपौर्णिमेची जी परंपरा आहे, संपूर्ण भारतवर्षामध्ये आपल्या संस्कृतीत ही महान अशी परंपरा आहे की गुरु शिष्याचं नातं अतूट ठेवण्याचा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असल्यामुळे ट्रस्टच्या माध्यमातून सकाळी होम हवन, काकड आरती, त्याचबरोबर 1.25 लाख नामजप आणि दुपारचा महाप्रसाद आणि आता संपूर्ण जुईनगर, नेरूळ पंचक्रोशीतील लोक या ठिकाणी आपल्या गुरूंच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आपला श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी जो गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला जातो, तर संपूर्ण वर्षभरामध्ये भगवंताकडनं आपण काहीतरी मागणं मागत असतो, परंतु आजचा दिवस हा आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. म्हणून या ट्रस्टच्या वतीने हा एक धार्मिक सामाजिक उपक्रम या ठिकाणी प्रत्येक वर्षी संपन्न होत असतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.